राज्यातील विधानसभा निवडणूक मतदानाचा निर्णायक दिवस बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी पार पडला. या दिवशी अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी मतदानाची प्रक्रिया पूर्ण केली. अंबरनाथ हा शिवसेना गटाचा बालेकिल्ला आहे. तथापि शिवसेनेच्या फुटीनंतर या मतदारसंघात इतिहासात प्रथमच शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होऊ लागली आहे. या लढाईत हॅट्रिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, ज्यांनी धनुष्यबाण या चिन्हावर आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजेश वानखेडे मशाल चिन्हावर निवडणुकीत उभे आहेत. या थेट लढतीत कोण जिंकणार हे 23 नोव्हेंबर रोजी निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल. दरम्यान मतदारांनी 20 नोव्हेंबर रोजी एकूण 22 उमेदवारांचे भविष्य मतपेटीत बंद केले आहे. निवडणुकीत मतदारांमध्ये संभ्रम आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये नाराजी दिसून येत आहे. शिवसेनेच्या दुभंगलेल्या स्थितीमुळे मतदारांमध्ये तर्कशुद्धतेचा अभाव आहे, ज्यामुळे काही ठिकाणी मतदान प्रक्रियेत दगाफटका होणार असल्याची चर्चा सुरू आहे. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात एकूण 3,74,664 मतदार असून त्यात 1,99,272 पुरुष मतदार आणि 1,75,333 महिला मतदारांचा समावेश आहे. विशेष म्हणजे ज्येष्ठ मतदार 2936, युवा मतदार 6002, दिव्यांग मतदार 1100 आणि तृतीयपंथी मतदार 59 आहेत. मतदान प्रक्रियेची सुरुवात सकाळपासूनच शांत होती. काही मतदान केंद्रावर तुरळक गर्दी दिसली तर इतर केंद्रावर थोडीफार उपस्थिती होती. तथापि मतदानाचा वेग हळूहळू वाढला, परंतु सर्वात कमी मतदान होणाऱ्या देशातील मतदारसंघापैकी अंबरनाथ हा तिसऱ्या क्रमांकावर राहिला. दुपारी 6 वाजेपर्यंत 44% मतदानाची नोंद झाली होती, जी अपेक्षेपेक्षा कमी ठरली. प्रशासनाने मतदानाच्या टक्केवारीत वाढ होईल अशी आशा व्यक्त केली होती, परंतु वास्तविकता काहीशी निराशाजनक होती. प्रशासनाने मतदानाची टक्केवारी 50%पेक्षा जास्त होईल अशी आशा व्यक्त केली होती, मात्र प्रत्यक्षात ती अपेक्षेपेक्षा कमी राहिली. मतदान प्रक्रियेत घटलेली सहभागिता आणि सत्तेच्या बदलामुळे मतदारांमध्ये संभ्रमाची स्थिती दिसून आली. या निकालांनी 23 नोव्हेंबर रोजी भविष्यातील नेतृत्वाचा मार्ग ठरणार आहे. अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातील शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढाई नेत्यांची आणि मतदारांची परीक्षा ठरणार आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.